नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Karlyachi bhaji कडू न होण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही सुंदर भाजी कशी करायची याची देखील आपण रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी 2 कारली घेतलेली आहेत. आता तिची दोन्ही साईडची टोकं कट करायची आहेत आणि असं मधोमध एका कारल्याचे 4 ते 5 भाग करायचे आहेत, जशी कारल्यांची साईज असेल त्यानुसार, आणि अशा उभ्या आकारात छानपैकी फोडी करून घ्यायच्या आहेत. आता कारल्याचे फळ थंड व पौष्टिक असून ते खाल्ल्यावर पचनक्रिया सुधारते. तसेच कारल्यामध्ये अ, ब आणि क ही जीवनसत्व असतात. आता अशा प्रकारे दोन्ही कारली आपण चिरून घेतलेली आहेत. आता ती एका पातेल्यामध्ये घ्यायची आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि मीठ छानपैकी चोळून घ्यायचं आहे कारल्यांना. त्यानंतर 1 कप भरून इतकं पाणी घालायचं आहे आणि छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कारलं शिजलं जाईल तोपर्यंत झाकण ठेवून मस्तपैकी कारलं आपण शिजवून घेतलं आहे. आता पाहूया कारलं शिजलंय का. अतिशय छानपैकी शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून थोडंसं कारलं कोमट करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता त्या छान खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्यात. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक देखील करा. आता खोकला, पित्त, सांधेदुखी, त्वचारोग, मधुमेह इत्यादी विकारांवर ते गुणकारी आहे. कारल्याचे बरेचसे फायदे आहेत, तर त्यासाठी सर्वांनी कारलं हे अवश्य खाल्लंच पाहिजे. आता मस्तपैकी आपण लसूण ठेचून घेतलाय, आबडधोबड ठेचून घेतलाय, जास्त बारीक करायचा नाही. आता आपलं कारलं देखील छान असं कोमट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि स्वच्छ कारलं धुवून छानपैकी पिळून घ्यायचं आहे. आता ही स्टेप आपण दोनदा करायची आहे. त्यामुळे काय होतं, कारल्यातला संपूर्ण कडूपणाही जातो आणि जे आपण मीठ टाकलेलं होतं ते मीठ देखील निघून जातं आणि कारलं खूप छान असं चवीला होतं. आता जेवढं शक्य होईल तेवढा जोर लावून मस्त कारलं पिळून घ्यायचंय. असं केल्याने कारलं अजिबात तुटत नाही, अगदी व्यवस्थित राहतं. तुम्ही पाहू शकाल कुठेही त्याचा चुरा झालेला नाहीये. तर अशा प्रकारे आपण दोनदा हे कारलं छानपैकी पिळून घेतलेलं आहे. कारल्याचा किंवा कारल्याच्या रसांचा नियमित सेवन करणाऱ्यांचे वजन कायम कमी होतं पहा.
कारल्याचे खूप सारे फायदे आहेत, त्याच्यातला हा देखील महत्त्वाचा फायदा आहे. आता कारलं आपलं छान असं शिजलेलं आहे. आता आपण कारल्याला फोडणी देऊयात. आता फोडणीसाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. आता ह्या कारल्यासाठी तेल फारसं लागत नाही, एक चमचाभर तेल पुरेसं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तडतडल्यानंतर ताजा ताजा मस्त असा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याचा देखील तडका चांगलाच बसला आहे. आता त्यानंतर आपण हे ठेचलेलं लसूण त्यामध्ये घालणार आहोत आणि छानपैकी हे परतून घ्यायचं आहे. थोडासा लसूण लालसर होईपर्यंत अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण लाल तिखटाचा कोणत्याही प्रकारे वापर करत नाहीये. आता आपण इथे हळद पूड टाकलेली आहे. हळद पावडर अर्धा चमचा घालायची आहे. आता हे छान परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण कारलं घालणार आहोत. छानपैकी कारलं घातल्यानंतर अगदी थोडंसं मीठ वापरायचं आहे, कारण कारलं शिजताना आपण मीठ घातलेलं त्यामुळे कारल्याला थोडंसं मीठ लागलेलं आहे. आता छान मस्त हे परतून घ्यायचं आहे आणि आता कारलं शिजलेलंच आहे त्यामुळे जास्त काही परतायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपलं छान असं मिठातलं कारलं तयार झालेलं आहे. खूप टेस्टी होतं, अगदी लहान मुलंही सहज खातात कारण अजिबात कडू लागत नाही. तुम्ही पाहू शकाल अगदी मस्त असं मिठातलं कारलं आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्की आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला एक लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर अशा छान छान रेसिपींसाठी आमच्या चॅनलला भेट देत जावा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवत जावा. Thank you.